हजारो भीम अनुयायी यांच्या उपस्थितीत कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उद्घाटन. कर्जत प्रतिनिधी सुजाता यादव. भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भवनाचे ऐतिहासिक भव्य भूमिपूजन सोहळा काल दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. कर्जतमधील तमाम भीम अनुयायांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासंदर्भातील अनेक वर्षापासून सुरू असलेला लढा प्रत्यक्षात साकार होत असल्याने या ऐतिहासिक भव्य भूमिपूजन सोहळ्यास खालापूर कर्जत तालुक्यातील भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी ढोलताशांच्या गजरात भव्य अशा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाला यापूर्वी अनेक आमदार लाभले, परंतु अनेक वर्षांपासून तालुक्याचे ठिकाण म्हणून ओळख असलेल्या कर्जत शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्यदिव्य असे भवन बांधण्यात यावे यासाठी कर्जत तालुक्यातील तमाम भीम अनुयायी हे अनेक वर्षापासून मागणी करत होते. यासाठी संघर्षही करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाचा प्रस्ताव भीम अनुयायी यांनी मांडला असता वादग्रस्त जागेबाबत पर्यायी दुसऱ्या जागेचा सुवर्णमध्य काढत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी पाच कोटींचा निधी आमदार महेंद्र थोरवे यांनी मंजूर करून देत कर्जत नगरपरिषदेतील फायर ब्रिगेड ऑफिस शेजारी असलेल्या मोकळ्या जागेत दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते ऐतिहासिक वास्तूचा भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भूमिपूजन सोहळ्याची सुरुवात कर्जत शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कर्जत तालुक्यातील सर्व भीमसैनिकांनी यांनी ढोल ताशांच्या गजरात रॅलीचे भव्यदिव्य असे आयोजन करण्यात आले. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन झाल्यानंतर रॉयल गार्डन येथे भव्य सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी संतोष भोईर, राहुल डाळिंबकर, हिरामण गायकवाड, नरेंद्र गायकवाड, सचिन भालेराव, ॲडव्होकेट सुमित साबळे, सिद्धार्थ सदावर्ते, अरविंद गायकवाड, मनोहर थोरवे, ॲडव्होकेट संकेत भासे, दिनेश कडू, तुषार कांबळे आदी मान्यवर तसेच भीम अनुयायी मोठ्या संख्येने यांची उपस्थितीत होते.
याच महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते. त्या ऐतिहासिक निर्णय आपल्या सर्वांना माहिती आहे.
चोवीस ऑक्टोबरला घेतलेला निर्णय ऐतिहासिक होता आणि तो म्हणजे बुद्ध आणि धर्म हा एकत्र जो ग्रंथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केला तो याच महिन्यामध्ये सुरू केलेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या स्वप्नातील असताना पक्ष तीन ऑक्टोबरला त्यांनी त्या पक्षाची स्थापना केली. तो पक्ष होता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. या पक्षाची स्थापना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्याच महिन्यामध्ये केलेली होती. आज कर्जतमध्ये ऐतिहासिक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन भूमिपूजन आज होत आहे, ते सुद्धा सहा ऑक्टोबरला ह्याच महिन्यामध्ये मी घेतलेलं आहे. मला अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन लवकर करा, त्याचं भूमिपूजन झालं पाहिजे. राहुलजींपासून सर्व कार्यकर्त्यांची मागणी होती, परंतु माझ्या मनातील ते स्वप्न होतं. ऑक्टोबर महिन्याची मी वाट पाहत होतो, ज्या महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ऐतिहासिक निर्णय आतापर्यंत घेतलेले होते, याच निर्णयाची सुद्धा संघर्ष माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी आतापर्यंत कर्जतमध्ये उभा केलेला होता, तो सुद्धा आज या ठिकाणी संपुष्टात आणलेला आहे. भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने सांगतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलित नेते नव्हते, दलित लेबल त्यांना लागलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सर्वसामान्यांच्या गोरगरिबांचे नेते होते, सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य संपूर्ण या देशासमोर उभं केलेलं आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यापूर्वीपासून हे रक्त या देशामध्ये जन्माला आलेलं होतं आणि हा संघर्ष संपूर्ण या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून सर्व संघर्ष त्यांनी लहानाचं मोठेपण या संपूर्ण भारत देशामध्ये काढलेलं होतं. या देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं आणि खऱ्या अर्थाने या देशाला पुन्हा एकदा एकसंघ ठेवावा, हा देश कायद्याच्या तत्वात चालावा, लोकशाही पद्धतीने हा देश चालावा आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने आपल्या सर्वांना लोकशाही उभी करून दिली. ते संविधान या देशाला जर कोणी दिलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. म्हणून आज आपण सारेजण आज हे स्वप्न या ठिकाणी पाहता. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय, जगभरामध्ये आपण फिरतो, जगभरामध्ये आपण फिरत असताना आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. मी आतापर्यंत अनेक कार्यक्रम केले, अनेक कार्यक्रमाला उपस्थिती राहिली, अनेक महात्म्यांच्या अनेक महात्म्यांची पुस्तकं वाचली, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार वाचल्यानंतर मित्रांनो, जे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजासमोर, या देशासमोर जे उभं केलेलं आहे, असा महामानव होणे नाही मित्रांनो, असा महामानव होणे नाही. आणि म्हणून आपण पाहत आहे देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. फक्त देशभरामध्ये साजरी केली जाते असे नव्हे, तर जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. असा एकमेव मानव आहे त्याची जयंती संपूर्ण जगभरामध्ये साजरी केली जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपण स्मारक पाहतो, देशभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक आहे. परंतु मला सांगायला अभिमान वाटतोय की जगामध्ये सर्वात जास्त कोणाचे जर स्मारक असतील तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक जगामध्ये सर्वात जास्त स्मारक उभारले जातात. अशा महामानवाचं आपण या ठिकाणी आंबेडकर भवनचं भूमिपूजन या ठिकाणी करत आहोत. त्यांनी जे विचार संपूर्ण समाजाला या ठिकाणी दिले आहेत ते विचार आपल्याला समाजामध्ये चिरकाल टिकवायचे आहेत. आणि म्हणून हा संघर्ष चालू होता. अनेक लोकांनी या ठिकाणी विरोध केलेला होता. मी त्यावर खोलवर जाणार नाही, परंतु जे स्वप्न मी एक शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेले नेतृत्व आहे, कुठल्याही प्रकारचा खासदार आमदाराचा मुलगा मी नाहीये, मी सर्वसामान्य कुटुंबातला, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचलेले आहे आणि म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन या ठिकाणी उभारत आहे. या गोष्टीचा मला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार या संपूर्ण समाजाला दिलेले आहेत, मला आज अभिमानाने या ठिकाणी सांगायला वाटते की काही पाच दहा वर्षापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा होते आणि कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झालेले होते आणि कोलंबिया विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले. आपण सारेजण आंबेडकर वाचले असाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेतील शिक्षण त्या ठिकाणी घेतलेलं होतं आणि त्या विद्यापीठाला दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून त्या विद्यापीठामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं विमोचन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार होता, दोनशे पन्नास दोनशे पन्नास वर्ष पूर्ण झाले म्हणून कोलंबिया विद्यापीठाच्या त्या संस्थेने त्या विद्यापीठामध्ये शिक्षण घेणाऱ्या बुद्धिमान शंभर विद्यार्थ्यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपण सगळे तरुण आहात, सगळं आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहात. मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं काहीतरी या ठिकाणी सांगायला उभा राहिलेला आहे. दोनशे पन्नास वर्ष त्या कोलंबिया विद्यापीठाला पूर्ण झाले म्हणून शंभर बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराची यादी त्या ठिकाणी समोर ठेवली की ज्या विद्यार्थ्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये उत्तीर्ण गुण मिळवले होते, उत्तीर्ण चांगलं विद्यार्थी म्हणून नाव कमवलेलं होतं. मित्रांनो, सांगायला तुम्हाला या ठिकाणी अभिमान वाटतोय, या कोलंबिया विद्यापीठाच्या कमिटीने त्यावेळेस शंभर गुणवान विद्यार्थ्यांचा, बुद्धिमान विद्यार्थ्यांचा सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेला होता. त्या कार्यक्रमामध्ये सर्वात प्रथम नाव कोणतं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव होतं. तुम्ही विचार करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार काय होते. याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगेल की जगभरातली सर्वात मोठी एक जागतिक संस्था आहे.